जीवन आपुले सार्थ करा रे, राष्ट्रभक्ती निस्वार्थ करा रे, एकजुटीने कार्य करा या देशाचे. या साठी बना अन साथ करा रे, मातृभूमी ही आज पुकारे, जागृत होऊन कंकण बांधू दिवस रात्र झटण्याचे. मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणाचे, फेडूया ऋण आम्हा हा जन्म लाभला त्याचे. घेऊ हे ब्रीद हाती, आसेतु सिंधू नव हिंदुस्थानाचे.
उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐका ही माझी नम्र विनंती. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात वाटेगाव या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव तर आईचे नाव वालुबाई असे होते. वंचिताच्या व्यथा प्रबळपणे मांडणारे थोर व्यक्तिमत्व म्हणजेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. त्यांनी आपले विचार, कार्य व प्रतिभा यातून लोककलेला प्रतिष्ठा प्राप्त करून दिली. अण्णाभाऊ साठे यांनी अनेक कादंबऱ्या, कथासंग्रह, पोवाडे, लावणी यांची निर्मिती केली. रशियात जाऊन छत्रपती शिवरायांचा पोवाडा गाणारे ते पहिले लोकशाहीर होते. त्यांची मुंबईची लावणी व माझी मैना गावात राहिली या लावण्या अविस्मरणीय आहे. फकीरा या कादंबरीला राज्य सरकारकडून सर्वोत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळाला. अण्णाभाऊ म्हणायचे, गरिबी व अडचणी थांबू शकत नाही, पण मनात जिद्द असेल तर आपण इतिहासही घडवू शकतो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय.
गरिबांचा होता आवाज, त्यांच्या लेखीत होती गाज, शोषितांसाठी लढला स्वरा, अण्णाभाऊ साठे चमकतात. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शिल्पी मनीष कुमार. मी इयत्ता पाचवी शिकत आहे. आज मी अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी मनोगत व्यक्त करीत आहे.
1856 रोजी चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर टिळक आणि आईचे नाव पार्वतीबाई असे होते. त्यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच ही घोषणा दिली. इतके बोलून मी माझी गोष्ट.
वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणी, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वैष्णवी आनंद कदम. मी इयत्ता आठवी अ मध्ये शिकते. सर्वांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. लोकशाहीर.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच.
आहे साही
साहित्याची खाण आहे, साहित्याची खाण, अण्णा भाऊच लिखाण.